हॅलो मी दौऱ्यावर निघणार आहे हा अण्णा ना नमस्कार अण्णा बोला ना पंचवीस पासून दौऱ्यावर निघणार आहे मला तुमची मदत पाहिजे जा औरंगाबाद जालना हिंगोली नांदेड बिलकुल बिलकुल अण्णा आमचं दैवत आहात तुम्ही तुम्ही दैवत दैवत नको म्हणू मी फार छोटा माणूस आहे गरीब माणूस नाही नाही तुम्ही मंत्री असताना मला इतकं सहकार्य केलंय डिस्कशन पण झालं यशवंतरावच माझं आम्ही फोन पण सुरू केलेत आणि सरकार येऊ दे, वा, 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 ये। दे बिल्कुल, बिल्कुल। ना मंत्री होतो आमदार करतो आहे पहिल्यांदा डोक्याला आमदार करणार बिलकुल बिलकुल तुमचा आशीर्वाद राहू द्या मला मोठं करायचं काम तुझ्या हातात बिलकुल बिलकुल करतो आपले जेवढे एसटी एस चे लोक आहेत हा हा जिथे जिथे आहेत तिथं तू काम करायचं मी जिथं दौऱ्यात येईल तिथं माणसं हजार ठेवायचे बिलकुल ठेवतो हो पद्धतीची सिस्टीम आणि सभा संपल्याच्या नंतर लोक खुश करून माघारी वापस लावायचे बरोबर बरोबर ओके okay. बिलकुल बिलकुल अण्णा तुम्ही कामाला का यशवंत सांगाल तुम्हाला फायनल होईल संध्याकाळपर्यंत कळून टाक हो हो मी त्या पद्धतीने नियोजन करतो अण्णा सगळं येस माझा डोके करू शकतो हे मला माहित आहे